नमस्कार मित्रांनो, शंभर टक्के तुमची कितीही कठीण इच्छा असेल तरी ती नक्कीच पूर्ण होईल, कारण पुन्हा उघडतोय ब्रह्मांडाचा दरवाजा सात जुलैला. जे मागाल ते सेवन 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 या पोर्टलवर नोंदवलं जाईल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ब्रह्मांडाला आपल्या इच्छा सांगण्याची गुप्त टेक्निक्स या व्हिडिओमध्ये आपण पाहू. सेवन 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 या पोर्टलवर ओपन होतोय ब्रह्मांडाचा दरवाजा. फक्त सात जुलैला मागा, फक्त सात जुलैला मागा आणि पहा चमत्कार, इच्छा एक हजार टक्के पूर्ण होतील. सेवन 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 पोर्टलचं रहस्य उघड, श्रीमंती, प्रेम आणि यशासाठी संधी. मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात काहीही मिळवू शकत असाल, जर ब्रह्मांड तुमचं ऐकत असेल आणि जर एक क्षण असा असतो जेव्हा ब्रह्मांडाचा दरवाजा उघडतो आणि तुम्हाला विचारलेल्या प्रत्येक गोष्टींचं उत्तर देतो, तर तुम्ही काय मागाल? हो, तोच क्षण येतो आहे सात जुलैला दोन हजार पंचवीस, सेवन सेवन पोर्टलचा दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत सेवन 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 या दिनांकाचं आध्यात्मिक रहस्य काय आहे, ब्रह्मांडाचा दरवाजा उघडतो म्हणजे नक्की काय होतं, अपूर्ण इच्छा एक हजार टक्के पूर्ण करणारी संधी कशी वापरायची आणि ब्रह्मांडाला आपल्या इच्छा सांगण्याच्या सात गुप्त टेक्निक्स कोणत्या. जर तुम्ही या व्हिडिओला असंच जादू घडवावे असं वाटून पाहत असाल तर खाली ओम पूर्णमद पूर्णमिदम नक्की लिहा. बघा ब्रह्मांड तुमच्याशी कसं संवाद साधतं. मित्रांनो, ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना, घरच्यांना शेअर करा, कारण ब्रह्मांडाची दारं सगळ्यांसाठी उघडतात, पण त्यात प्रवेश करतो तोच जो तयार असतो. सेवन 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 म्हणजे सात सात सात, सात जुलै दोन हजार पंचवीसचे रहस्य काय आहे? सात जुलै दोन हजार पंचवीस, सातवा दिवस, सातवा महिना आणि two plus zero plus two plus five म्हणजे सात. पूर्ण तारखेतही सातचाच प्रभाव आहे. अंकशास्त्रात सात हा अंक आध्यात्मिक उंचीचा, आत्मज्ञानाचा आणि ब्रह्मांडाशी जोडणारा नंबर मानला जातो. सात दिवसांचा सप्ताह, सात सुरांचे संगीत, सात रंगांचा इंद्रधनुष्य, सात ऊर्जाचक्र, ही सगळी सातांची शक्ती आपल्या अस्तित्वाला नियंत्रण करते. आणि या दिवशी ब्रह्मांडात एक अत्यंत शक्तिशाली ऊर्जा दरवाजा उघडतो, ज्याला seven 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 energy portal असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्या मनातील इच्छा ब्रह्मांडात थेट पोहोचतात, कारण त्या दिवशी ऊर्जेचा प्रवाह थेट सोर्स, मूळ चेतनापासून तुमच्यापर्यंत चालत असतो. ब्रह्मांडाचा दरवाजा म्हणजे नक्की काय? खूप लोक विचारतात, ब्रह्मांडाचा दरवाजा म्हणजे काय? तर मित्रांनो, हा दरवाजा म्हणजे एक दिव्य ऊर्जा ट्युनिंग पॉईंट असतं, जिथे आपल्या विचारांची लाटेची लांबी ब्रह्मांडाच्या सिग्नलशी पूर्णपणे जुळते.
सेवन जुलै सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा दरवाजा केवळ काही तासांसाठी उघडतो आणि या काळात तुम्ही जी इच्छा करता, जी इच्छा मागता ती ब्रह्मांड ट्रान्समिट करून मॅनिफेस्ट करण्याची तयारी करते. आता ज्यांना स्वप्न, प्रेरणा किंवा डेजावू सारखी अनुभूती येते त्यांचं कनेक्शन आधीच सुरू झालेलं असतं. सात कारणं सात जुलै दोन हजार पंचवीस तुमचं आयुष्य नक्की बदलू शकतो. एक, कॉस्मिक अलाइनमेंट. या दिवशी सूर्य, चंद्र आणि काही ग्रह सातव्या स्पंदनावर एकत्र येतात. ही ऊर्जा तुमचं फोकस शंभर टक्के वाढवते, शंभर पट वाढवते. नंबर दोन, डिझायर गेटवे. आपल्या मेंदूचं पेशन ग्लँड, तिसरा डोळा यावेळी जास्त सक्रिय होतो. तुमच्या अंतःकरणातील इच्छा स्पष्ट होत जातात. नंबर तीन, एंजल नंबर्स आणि सिग्नल्स. जर तुम्हाला या काळात seven seven seven, eleven eleven, twelve twelve अशा अंकाचे दर्शन होईल, हे ब्रह्मांडाचे सिग्नल आहेत. नंबर चार, ड्रीम मॅनिफेस्टेशन पॉवर. या दिवशी केलेली प्रार्थना, ध्यान किंवा व्हिज्युअलायझेशन हे अतिशय वेगाने प्रत्यक्षात येतं. नंबर पाच, इमोशनल हिलिंग. जुने जखमा, दुःख किंवा नकारात्मक विचार हे स्वयंचलितरित्या जाऊ लागतात. नंबर सहा, कर्माज रिसीट पॉसिबिलिटी. जर योग्य नियम आणि श्रद्धेने प्रार्थना केली तर जुनं कर्म सहज शुद्ध होऊ शकतं. नंबर सात, मॅनिफेस्टेशन मॅग्नेटिझम. तुमच्या शरीरात एक प्रकारची ऊर्जा तयार होते जी तुमचं स्वप्न तुमच्याकडे ओढते. ब्रह्मांडाला आपली इच्छा सांगण्याच्या सात गुप्त टेक्निक्स कोणत्या आहेत त्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहू. सर्वात महत्त्वाचा भाग, सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी कशी मागावी तुमची इच्छा की ती एक हजार टक्के पूर्णच होईल. नंबर एक, मनोकामना स्फटिक लिहिणं, डिझायर क्रिस्टल रायटिंग. एका शुभ्र पांढऱ्या कागदावर तुमची एकच इच्छा लिहा. सूर्यप्रकाशात सात मिनिटं तो कागद ठेवून मग ती ऊर्जा ब्रह्मांडात पाठवा. नंबर दोन, व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन, कल्पनाशक्तीचं ध्यान. डोळे बंद करा, स्वतःला तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे असं अनुभवा. हसत, आनंदात, आभार मानत असा क्षण जिवंत करा. नंबर तीन, मी आधीच मिळवलं आहे हे वाक्य वापरा. मी श्रीमंत आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, माझं प्रेम परत आलं आहे. किंवा ब्रह्मांड वर्तमानात कार्य कार्यरत असतं, त्यामुळे भविष्यकाळात इच्छा मागू नका. नंबर चार, सात वेळा म्हणायची एक वाक्य. जसं तुमच्या इच्छेचं वाक्य सात वेळा सूर्योदयाच्या वेळेस उच्चारा, जसे मी आज पूर्ण आनंदी, श्रीमंत आणि आरोग्यसंपन्न आहे.
नंबर पाच, हृदयातून आभार मानणं, हार्टफेल्ट ग्रॅटिट्यूड. ब्रह्मांड तुम्हाला जे देणार आहे त्यासाठी आधीच मनापासून धन्यवाद द्या. Gratitude is the language of God. Number सहा, sound frequency technique. Seven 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 hertz किंवा नाईन सिक्स थ्री हर्ट्सचा साऊंड वापरा. हे ब्रह्मांडाशी थेट जोडतात. ध्यान करताना बॅकग्राऊंडला नाईन सिक्स थ्री हर्ट्स चालवा. ब्रह्मांडात लि रिलीज करणे. इच्छेला मागून टाका, चिकटून राहू नका. Let go केल्यावरच ब्रह्मांड काम करतं. या दिवशी करायचे सात पॉझिटिव्ह कर्म. नंबर एक, सकाळी लवकर सूर्यनमस्कार. नंबर दोन, दरवाजात कापूर आणि गूळ जाळा, ऊर्जेचा मार्ग स्वच्छ होतो. नंबर तीन, संकल्प घेऊन सात वेळा ओम ब्रह्मांडाय नमः मंत्र जपा. नंबर चार, घरात तुळशीला पाणी द्या. नंबर पाच, कोणाला तरी अन्नदान करा, फ्लो सुरू होतो. नंबर सहा, नकारात्मक बोलणं, टीका पूर्णतः टाळा. नंबर सात, पांढरे वस्त्र घाला, केवळ सकारात्मक गोष्टी पहा, ऐका आणि बोला. सात जुलै दोन हजार पंचवीसला या चुका चुकूनही करू नका. नंबर एक, कोणालाही शिव्या, राग, ब्रह्मांड तुमचं व्हायब्रेशन वाचतं, त्यामुळे हे करू नका. नंबर दोन, तक्रारी करणे, युनिवर्स तुमचं भावनात्मक स्वरूप पकडतं. नंबर तीन, इच्छा मागून लगेच निकालाची अपेक्षा, हे अडथळा निर्माण करतं. नंबर चार, सोशल मीडियावर नकारात्मक स्क्रोलिंग पाहू नका. नंबर पाच, रात्री आठ नंतर उशिरा जेवण म्हणजे ऊर्जा मंदावते. नंबर सहा, दुसऱ्याशी तुलना करू नका. नंबर सात, हे शक्यच नाही असं म्हणणं, हे सगळं बंद करा. त्या दिवशी हे सात संकेत मिळाले म्हणजे ब्रह्मांड तुमचं ऐकायला लागलं आहे असे तुम्हाला संकेत मिळतात. नंबर एक, तुम्हाला सतत सेवन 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 किंवा इलेवन इलेवन म्हणजे अकरा अकरा दिसू लागतात. नंबर दोन, अचानक एखादं जुने स्वप्न आठवते. नंबर तीन, झोपताना विचित्र पण आनंदी स्वप्न पडतात. नंबर चार, तुम्हाला वाटतं आता काहीतरी मोठं घडणार आहे. नंबर पाच, अचानक शांतता, समाधान जाणवतं. नंबर सहा, लोक तुमच्याबद्दल सकारात्मक बोलायला लागतात. नंबर सात, शरीर थोडं थकलेलं वाटतं, हे ऊर्जेचा शुद्धीकरण आहे. सात जुलै दोन हजार पंचवीस तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, या दिवशी जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाशी संवाद साधाल तेव्हा लक्षात ठेवा, ब्रह्मांड कधीच नाही म्हणत नाही. तो फक्त तुम्हाला तुमच्या विश्वासाच्या पातळीवर उत्तर देतो. म्हणूनच आजच ठरवा, सात जुलै दोन हजार पंचवीसचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस ठरवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.